नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं M B B S B D एसच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं नवीन शेड्यूल येईल या संदर्भातली गाईडलाईन आलेली होती. परंतु जे विद्यार्थी B M S B H M S आणि बी एम एसच्या प्रक्रियेत आहेत, हे सगळे विद्यार्थी महाराष्ट्राचा तिसरा राऊंड कधी सुरू होणार या संदर्भानं ते विचारणा करत होते. तर या संदर्भातलंच एक महत्त्वाचं नोटिफिकेशन सी ई टी सेलनं आत्ता रिलीज केलेलं आहे. नेमकी नोटीस काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर नोटीस क्रमांक बावीस ही सतरा तारखेला उपलब्ध झालेली आहे आणि या नोटीसनुसार विद्यार्थी व पालकांसाठी परिपूर्ण गाईडलाईन तिसऱ्या राऊंडच्या संदर्भाम संदर्भामध्ये देण्यात आलेल्या आहे. तत्पूर्वी ज्या मुलांनी दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज जॉईन केलेलं नसेल, ॲडमिशन मिळाल्यानंतरसुद्धा, किंवा जे मुलं या B M S B H M एसच्या प्रक्रियेत आलेलेच नव्हते, ज्यांनी रजिस्ट्रेशनच केलेलं नव्हतं, तर अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं पहिले रजिस्ट्रेशन प्रक्रिया या ठिकाणी ओपन होताना आपल्याला पाहायला मिळते, जो की ऑफिशियल पार्ट आहे. दरवर्षी दोन राऊंडनंतर तिसऱ्या राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही ओपन केली जाते. त्यानुसार रजिस्ट्रेशनचं शेड्यूल आलेलं आहे आणि त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश होणार, कंबाईन जे अगोदर रजिस्टर्ड मुलं आहेत ते प्लस नवीन मुलं, आणि मग चॉईस फिलिंग आणि मग अलॉटमेंट आणि मग रिपोर्टिंग. तर आपण व्यवस्थित डेट वाईज बघूया नेमकं काय आहे. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन अठरा ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासून सुरू होत आहेत. वीस ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे. कुणाला रजिस्ट्रेशन करायचे? असे मुलं ज्यांना दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालं होतं परंतु त्यांनी ते घेतलं नाही, किंवा दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन घेतलं पण नंतर कॅन्सल केलं, तर अशा मुलांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. या दरम्यान आपल्याला पेमेंट फॅसिलिटी उपलब्ध असेल आणि जे काय रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करण्यासाठी सुद्धा सेम वेळ आपल्याकडे उपलब्ध आहे. यानंतर एकवीस ऑक्टोबरला याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध होईल, म्हणजे कंबाईन अगोदर रजिस्टर्ड विद्यार्थी आणि नव्यानं रजिस्टर्ड झालेले विद्यार्थी. त्यानंतर ऑनलाईन चॉईस फिलिंग जी ती एकवीस ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबरच्या दरम्यान आहे, म्हणजे चॉईस फिलिंगसुद्धा त्या पुढच्या तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार. पंचवीस ऑक्टोबरला हा राऊंड पब्लिश होईल, याची अलॉटमेंट येईल, सिलेक्शन लिस्ट उपलब्ध होईल आणि सव्वीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान या तिसऱ्या राऊंडसाठी जॉईनिंग करणं करण्यासाठी विद्यार्थ्यांना वेळ उपलब्ध असेल. जवळजवळ पाच दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी उपलब्ध आहे. आता याच्यामध्ये जे मुलं ऑलरेडी रजिस्टर आहेत, ज्यांनी ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, सेकंड राऊंडला नो चेंज आलं आहे, किंवा पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालेलं नव्हतं, दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालेलं आहे, रिपोर्टिंग करून ठेवलेली आहे, तर या मुलांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. हे ॲटोमॅटिकली तिसऱ्या राऊंडसाठी पात्र आहेत. रजिस्ट्रेशन ऑलरेडी जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत, असे विद्यार्थी की ज्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे किंवा ज्यांना अजून ॲडमिशनच मिळालेलं नाही पण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर अशा मुलांना परत रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता नाही आहे. रजिस्ट्रेशन फक्त ते मुलं करतील ज्यांनी दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालेलं होतं परंतु त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेतलेलं नाही, किंवा असे विद्यार्थी की जे यापूर्वी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आलेलेच नव्हते. या दोनच प्रकारच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता आहे. आता या प्रक्रियेत जाताना काही नियमसुद्धा या ठिकाणी सी ई टी सेलने दिलेले आहेत. Candidate who have already registered need not register again. जसं मी सांगितलं, यापूर्वी रजिस्टर आहात, परत रजिस्ट्रेशनची गरज नाही. फक्त कंडिशन काय आहे की जर तुम्ही दुसऱ्या राऊंडला जॉईन केलेलं नसेल तरच रजिस्ट्रेशन करावं लागेल. Candidate who have cancel not join allotted a seat in B M S, B H M S, B M S group B CAP round two has to unlock application and submit form once again and make a payment from the login, candidate login. कुणाला? ज्या मुलांना बी एम एस किंवा बी एच एम एस किंवा बी एम एसला दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालं, जे तुम्ही कॅन्सल केलेलं आहे किंवा तुम्ही जॉईन केलेलं नाही आहे, अशा मुलांना लॉग इन करून परत एकदा पेमेंट करावं लागेल त्या ठिकाणी, म्हणजे ते तिसऱ्या राऊंडसाठी इलिजिबल होतील. दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या चॉईस फिलिंग तुम्ही केलेल्या होत्या त्याचा या तिसऱ्या राऊंडसाठी काही संबंध नसेल. परत एकदा नव्यानं तुम्हाला चॉईस फिलिंग त्या ठिकाणी कराव्या लागेल. त्यानंतर जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आता जातील, ज्यांना आवश्यक आहे त्या मुलांच्या संदर्भाने, तर त्यांना त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे त्या ठिकाणी अपलोड करावं लागतील. एक फार महत्त्वाचा पाचवा मुद्दा त्या ठिकाणी दिलेला आहे. Candidate allotted a seat in A I Q round three double A triple C will not be considered for CAP round three and subsequent round for state counselling. ज्या विद्यार्थ्यांना डबल ए ट्रिपल सीमध्ये सीट मिळालेलं आहे तिसऱ्या राऊंडमध्ये, तर या मुलांचा विचार महाराष्ट्राच्या या तिसऱ्या राऊंडसाठी किंवा यानंतर होणाऱ्या पुढच्या राऊंडसाठी केला जाणार नाही, अशा पद्धतीची सूचना या नोटीसमध्ये दिलेली आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे जर जॉईन असेल, तिकडे जॉईन केलेलं असेल तरच तुमचा विचार महाराष्ट्र स्टेटमध्ये होत नसतो, असा नियम होता. कदाचित या बाबतीत थोडीशी गफलत सी ई टी सेलकडनं झालेली असू शकते. म्हणजे तुम्ही डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून तिसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालं आणि ते तुम्ही घेतलं तरच तुम्हाला इकडं पार्टिसिपेट करता येत नव्हतं, असा आत्तापर्यंतचा नियम होता. चला, हरकत नाही. पुढचा जो रूल आहे तो बघूया आपण. हा फार इम्पॉर्टंट नियम असणार आहे. It is mandatory to join the allotted seat of CAP round three. Candidate who are allotted a seat in CAP round two will not be considered for subsequent round.
Whether they join or do not join the allotted seat of CAP round three. खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट मुद्दा आहे. बऱ्याच विद्यार्थी व पालकांना याच्या बाबतीत गैरसमज असतात की आम्ही हे राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेऊन परत पुढचे राऊंड करू शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही. तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेणं बंधनकारक असेल. तुम्ही घेतलं नाही तरी तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आणि तुम्ही घेतलं तरी पुढे जाऊ शकत नाही. त्यापेक्षा मिळालेलं कॉलेज जॉईन करणं हे सर्वार्थानं हिताचं असेल, हे पण आपण या ठिकाणी समजून घ्यावं. त्यानंतर candidate should also ascertain his her eligibility for admission to the various courses. ठीक आहे, ओके, चला, काय हरकत नाही. बाकी बरेच रूल आहे, पण त्याचा काही विषय नाही आहे. विषय थोडक्यात असा आहे की ज्या मुलांनी यापूर्वी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतलेला नव्हता ते रजिस्ट्रेशन करू शकतील. ज्यांनी दुसऱ्या राऊंडला कॉलेज मिळालं पण ॲडमिशन घेतलेलं नाही ते मुलांना नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. एकवीस तारखेला यांची कंबाईन मेरिट लिस्ट पब्लिश होईल. एकवीस तारखेपासून चोवीस तारखे तेवीस तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होईल. पंचवीसला राऊंड लागेल आणि सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत ॲडमिशन घेणं घेण्यासाठी आपल्याला वेळ उपलब्ध आहे. आणि ॲडमिशन घेणं तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळाल्यानंतर बंधनकारक आहे, हे आपण समजून घ्यायचं आहे. आणि ज्यांना ॲडमिशन मिळणार नाही, तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतला, कॉलेज टाकले, परंतु कमी स्कोअर होता, ॲडमिशन मिळालं नाही, हे मुलं ॲटोमॅटिकली चौथ्या राऊंडसाठी पात्र असतील. त्यांना परत वेगळं काही करायचं नसतं. त्यांनी तिसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग करावी. मिळालं ॲडमिशन तर घेऊन टाकावं, नाही मिळालं तर ते चौथ्या राऊंडसाठी जाऊ शकतात. सो थोडक्यात महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं एक महत्त्वाची नोटीस रिलीज झालेली आहे. बी ए एम एसचे रजिस्ट्रेशन आता परत एकदा ओपन झालेले आहेत. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे आणि ज्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज घेतलेलं नाही आहे अशा मुलांनी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करावी आणि एकवीस ते तेवीसच्या दरम्यान चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही सगळ्यांनी पूर्ण करावी. ज्यांना अजून ॲडमिशन मिळालेलं नाही अशा सगळ्या मुलांना किंवा ज्यांनी अपग्रेड करण्यासाठी वेटिंगमध्ये आहेत अशा सगळ्या मुलांनी आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.